कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
पेण तालुक्यातील शेलघर येथे यमुना सामाजिक शैक्षणिक संस्था आणि रायगड जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने दिमाखदार दिवाळी पहाट आणि पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. स्वर्गीय जोमा नारायण घरत सामाजिक मंदिरात आयोजित या कार्यक्रमाला कामगार नेते महेंद्र शेठ घरत आणि त्यांच्या पत्नी शुभांगी घरत यांची प्रमुख उपस्थिती लाभली. या दिवाळी पहाट कार्यक्रमात गायकांनी आपली बहारदार गाणी सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केले. सुमधुर गीतांच्या मैफिलीने दिवाळी पहाटेचा उत्साह द्विगुणित झाला. लास्ट स्टॉप खांदा या मराठी चित्रपटातील कलाकारही या सोहळ्याला उपस्थित होते, ज्यामुळे कार्यक्रमाची शोभा आणखी वाढली. यावेळी कामगार नेते महेंद्र शेठ घरत यांनी पत्रकारांच्या कामाचे कौतुक केले आणि त्यांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला मित्रमंडळी आणि अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपली गरज आहे आणि आवर्जून मराठी चित्रपटात तुमच्या आजूबाजूला एवढे थिएटर्स आहेत तर मराठी चित्रपट पाहिलं पाहिजे. तुम्ही जात नाही पाहायला म्हणून मग थिएटर मिळत नाही आपल्याला. आपण ठरवलं पाहिजे की आठवड्याला एका तरी मराठी पिक्चर बघू, जास्त खर्च नाही आहे. बाकी तर TV बघून डोले सगळ्यांना चष्मे लागले, बऱ्याचशा रचनाचा चष्मा पाहिल्यानंतर माझ्या लक्षात आला. पण या TVच्या डेली सोपमध्ये हास्य जत्रा तुम्ही सगळ्यात चांगला, म्हणजे हास्य जत्रा ज्यांनी पाहिला त्याला किती टेन्शन, या बायकांतर उकाला पाकाला करण्यापेक्षा ते ऐका, त्याच्यामध्ये एकदम चांगला वर्णन असतंय. शुभांगी सांगते कुणावर बोलू नका नेहमी, तो सांगतो तुम्हाला का हास्य जत्रेत गेला तर बायकांची भांडणं नाही, घरातली भांडणं नाही, सासू सासऱ्याची भांडणं नाही, सगळं तुम्ही विसरून जाल. तर त्याच्यासारखं आपण काम केलं पाहिजे.
सिनेमा लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना रिलेट होणार आहे, कारण आयुष्यात एकदा तरी आपण प्रेम केलेलं असतं, लग्न दुसऱ्याशी झालेलं असलं तरी. <laughs> तर तुम्ही सिनेमा बघायला गेलात ना तर तुम्हाला जुन्या आठवणी आठवतील, थोड्याशा गुदगुल्या होतील, अरे हो रे मी तेव्हा बोललं पाहिजे होतं असं काहीतरी वाटेल, अरे हो मी बोललो पण जरा महागात पडलं असं पण वाटेल. तर सगळ्या भावना येतील. तुम्ही फक्त थिएटरमध्ये या, मनोरंजनाची गॅरंटी आम्हा सगळ्यांची आहे, तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. आम्ही तुमची लेकरं म्हणून तुमच्याकडे आत्ता आलो आहोत, तुम्ही आई वडील समजून आम्हाला आशीर्वाद द्या आणि हाच आशीर्वाद जर थिएटरमध्ये दिसला, जशी आज इकडे गर्दी आहे, तर आमच्या आयुष्याचं सोनं होईल असं आम्हाला वाटतंय.
तर आमचा चित्रपट लास्ट स्टॉप खांदा येत्या 21 नोव्हेंबरला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात रिलीज होतोय. आणि जसं की सरांनी सांगितलं की आपण मराठी चित्रपटांना पाठिंबा दिला पाहिजे आणि तुम्ही सगळ्यांनी जाऊन नक्की हा चित्रपट चित्रपटगृहात पहा. आम्ही असं म्हणतो की ही प्रत्येकाच्या प्रेमाची गोष्ट आहे, कारण मला असं वाटतं की प्रेम ही जगातली सगळ्यात सुंदर भावना आहे आणि सगळ्यांनी कधी ना कधीतरी प्रेम केलेलंच असतं आपल्या आयुष्यामध्ये, हो की नाही? तर तुम्हाला चित्रपट पाहताना कम्प्लिटली सगळ्या फिलिंग्स तुम्हाला अनुभवायला मिळते. तुम्ही खुश व्हाल, तुम्ही खळखळून हसाल, तुम्हाला इमोशनल फील होईल, तुम्हाला नॉस्टॅल्जिया फील होईल, कदाचित कुणाची तरी आठवण येईल. सो हे सगळं अनुभवायचं असेल तर तुम्ही जरूर हा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पाहिला पाहिजे. 21 नोव्हेंबरला हा रिलीज होतोय आणि तुम्ही नक्की जाऊन पहा. कदाचित तुम्हाला तुमची गोष्ट मोठ्या पडद्यावर पाहायला मिळेल.